नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी आपलं हे आता मार्केट लिंबूचं लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर श्री संदीप पवार वडोली निळेश्वर आणि श्री संदीप पाटील वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा, हे दोन्ही गावं आपली कराड जिल्ह्यातली, सातारा सातारा जिल्ह्यातली आहेत आणि दोन्ही पण दोघं पण मित्र आहेत. आता गेली सहा महिने आपला कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्यानंतर त्यांनी आता आपल्याला टोटल सातशे रोपांची ऑर्डर दिलेली आहे आणि आज त्याचं हे लोडिंग चालू आहे. आता भागवाले आहेत आपले आणि अतिपावसाचा भाग असल्यामुळं आपण त्यांना मार्केट लिंबू म्हणजेच बालाजी लिंबू सजेस्ट केलेला आहे गुटी कलमाचा आणि त्याचं लोडिंग चालू आहे. आता ही दीड वर्षाची रोपं आहेत. मागचा एक आपण शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, त्यामध्ये मी सांगितलं होतं की आपण शनिवारी लोडिंग करणार आहोत, तर ते आज रोजी लोडिंग चालू आहे. आता रोपं सॉर्टिंग करून ठेवली होती, तरीसुद्धा परत इथं जी काय खराब रोपं आहेत ती अशी किंवा रोपं हललेली असतील किंवा वीक रोपं असतील तर ते आपण बाजूला काढायचं नियोजन केलेलं आहे. बघू शकतो अशी ही रोप बाजूला काढलेलं आहे, इकडे पण दोन रोपं बाजूला काढलेली आहेत. तर अशी खराब रोपं बाजूला काढून आपण इतर रोपं लोडिंग करत आहोत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण लिंबूबद्दल थोडीशी डिटेल माहिती घेणार आहोत, कारण मी त्या शॉर्टमध्ये सांगितलं होतं की आपण ती गाडी लोडिंग करत असताना आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. कारण आता जे पवार साहेब आहेत वडोलीचे, त्यांची पाचशे झाडं भरायची आहेत आणि पाटील वाघावचे जे आहेत वाघावकर, त्यांची आपल्याला दोनशे झाडं आणि प्लस त्यांची किरकोळ आंबा, पेरू, चिक्कू, नारळ अशी काय घरगुती झाडं त्यांना घ्यायची आहेत आणि त्याचं लोडिंग करणार आहोत. तर आता हे पाचशे झाडं ऑलरेडी पहिली जी आहेत ती भरायचं काम चालू आहे, कारण ती दोन नंबरला आपण उतरणार आहे, तर एक नंबरला भरावं लागतं आहे, एक नंबरचं आहे ते उतरायचं आहे ते दोन नंबरला आपण मागं भरतोय. तर असं सिस्टमॅटिक नियोजन असते, पार्टिशन करून भरलं जातं आहे. आता इथं आमची ही टीम आहे आता आणि हे सॉर्टिंग करून असं रोपं भरायचं चालू आहे. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घेता याबद्दल आपण माहिती घेणार आहे. आता हे गुटी कलमाचं रोप आहे. आता हे लावल्यानंतर आपल्याला दीड वर्षाचं रोप आहे, लावलं की वर्षा दीड वर्षातच आपल्याला उत्पादन चालू होतं आहे, कारण कलमी रोप आहे. आणि हा लिंबू जो आहे तो ताण न देतासुद्धा याला कळी येणार आहे, जसं तैवान पिंक पेरू आहे त्या पद्धतीनं. आणि याची लागवड जी आहे ती बारा बाय बारा करतोय, कारण याला काटा नाही आहे मित्रांनो. आता एक डेमो दाखवतो तुम्हाला की अशा पद्धतीनं हे बिगर काट्याचं असं हे झाड आहे, बघू शकतो आपण. तर आपण असा साई सरबती किंवा कागदी लिंबू आहे त्याला हात लावू शकत नाही, कारण तेवढा त्याला काटा असतो, याला काटा नाही आहे आणि कलमी रोप आहे. त्याच्यामुळं बारा बाय बारावर एकरी तीनशे रोपांचं नियोजन करायचं आहे आणि दीड वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चालू होतं. आता ह्याच्यामध्येच आपल्याकडे तेरा तेरा बॅगमध्ये दहा किलोच्या बॅगमध्ये अडीच वर्षाचं कलम असतं, ते सहा महिने वर्षभरात चालू होतं आहे. पण साहेबांना आपण क्वांटिटी असल्यामुळं लहान रोप घ्यायला सजेस्ट केलेलं आहे, किंवा ते पण शेतकरी असल्यामुळं त्यांनी लहान रोपांना पसंती केलेलं आहे. आता ट्रान्सपोर्ट वाचतं किंवा हँडलिंग किंवा बजेट असेल त्याच्यामध्ये फरक पडत जातो, त्यासाठी लहान रोपं बरी पडतात क्वांटिटी असेल तर. तर त्या हिशोबानं आता हे लोडिंग चालू आहे.
आता आपले रवी भोपळे जुने ड्रायव्हर यांची आता कॅरी आपण भरत आहोत. मलकापूरचे आपले आहेत, जुने ड्रायव्हर आहेत आपले, भरपूर ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं त्यांनी पोच केलेले आहेत. तर मित्रांनो, आता ही मार्केट लिंबूच आहे, ते आपण बारा बाय बारावर लावायचं, एकरी तीनशे रोपं लागतात आणि आपल्याला दीड ते दोन एक ते दीड वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. आणि लिंबू म्हटलं तर आता लावताना सरी घेऊन रोपं लावली चालतात. तीन किलोची बॅग आहे, सरीमध्ये कोणत्या प्रकारचे एक सेंद्रिय खत, त्यामध्ये शेणखत, लिंबोळी पेंड, थायमे कोणतंही एक शेणखत किंवा गांडूळ खत, लेंडी खत, कोंबडी खत यापैकी एक वापरायचं आहे. त्यानंतर थायमेट किंवा फॉरेट आणि लिंबोळी पेंड हे आपल्याला वापरायचं आहे. अशा तीन गोष्टी टाकून आता हे सगळं बिगा बिलाच्या मागं आपण शेड्यूल बनवून देतोय मित्रांनो. त्या पद्धतीनं ते खड्ड्यामध्ये मिक्स करायचं आहे. सरीमध्ये असेल तर सरीमध्ये थोडासा खोऱ्यानं खड्डा घ्यायचा आहे आणि पिशवी फाडून मातीचा गट्टू फुटणार नाही अशा पद्धतीनं झाड अलगद काढून ते आपल्याला खड्ड्यामध्ये टाकायचं आहे आणि हातानं दाबायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आपल्याला आळवणी, त्याच्यामध्ये आपण त्यांना ह्युमिक ॲसिड पावडर फॉर्ममधलं अठ्ठ्याण्णव टक्के, बारा एकसष्ट झिरो आणि ब्ल्यू कॉपर, कारण ह्युमिक ॲसिडमुळं आपल्याला पांढऱ्या मुळी मुळीची वाढ होण्यासाठी मदत होते, बारा एकसष्ट झिरोमुळं फुटव्याला मदत होते आणि ब्ल्यू कॉपरमुळं आता पावसाचं सीझन आहे, अति पाऊस अति पाण्यामुळं बुरशी होऊ नये यासाठी यासाठी आपण या तिन्ही गोष्टी मिक्स सांगतो. आणि दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आपल्याला याचं मिश्रण द्यायचं आहे, आळवणी द्यायचं आहे. पाऊस असेल तर ठीक आहे, नाहीतर पाणी द्यायचं आहे भरपूर आणि मग सोडायचं आहे. आणि फवारणी म्हटलं तर कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरिया मिक्स, तणनाशकाचा पंप वापरू नका, धुवून स्वच्छ करून. आणि याची पंधरा दिवसाला फवारणी ठेवायची आहे. दीड ते दोन महिन्यानंतर पहिलं कटिंग, शेंडा कट करायचा आहे. त्यानंतर गरजेनुसार दोन अडीच अडे दोन अडीच दोन अडीच महिन्याला कटिंग असेल. असं करत आपल्याला एक सहा महिने वर्ष झाड चांगलं डेव्हलप करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फळ धरायचं आहे. त्यावेळेचं शेड्यूल थोडं वेगळं राहील किंवा सहा महिन्यापर्यंत आपल्याला त्याला दर महिन्यातून एकदा डी ए पी, युरिया दहा सव्वीस सव्वीस, एन पी के खतं आपल्याला बदलून बदलून टाकायचे आहेत. तर हे सर्व आपल्याला सांगितलं जातं आहे. त्यानंतर बेसल डोस असतो. तर मित्रांनो, या पद्धतीनं हे लागवड करायची आहे आणि बारा महिने पेरू येणारा घस पद्धतीनं लिंबू येणारा सॉरी हा असा काग मार्केट लिंबू आहे. तर त्या पद्धतीने याचं नियोजन करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थोडंसं गडबडीमध्ये शब्द चुकत असतील तर समजून घ्या, कारण थोडी गडबड असते, सीझन आहे, डेली वीस पंचवीस गाड्या लोडिंग असतात आणि त्यामध्ये झाडं व्यवस्थित भरणं, व्हिडिओ बनवणं किंवा येणारे कस्टमर. आता आपल्याकडं अजून एक मोठी गाडी माझ्याकडे लोडिंगचं नियोजन आहे. त्यानंतर एक दोन कस्टमर आहेत, माहिती घ्यायला येत आहेत. गेवराईवरून एक आहेत, सांगलीमधून एक आहेत. तर असं हे नियोजन चालू असतं मित्रांनो डेली. शनिवार रविवार थोडी गर्दी राहते, शुक्रवारी सुट्टी राहते आपली. तर अशी ही सर्व आपल्या नर्सरीचं नियोजन आहे. नर्सरी मोठी आहे, पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात. तर मित्रांनो, आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.